त्यांनी दाखवून दिले. या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, त्यांचं अभिनंदन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. होय, अनेक पंतप्रधान पाहिले, शिंदे साहेब असा पंतप्रधान कधी पाहायला मिळाला नाही. मोदी आणि शहाजी शहासाहेब ह्या दोघांच्या कर्तृत्वावरती आमचा सगळ्यांचा विश्वास आहे, संबंध कोकणाचा विश्वास आहे. मग राम मंदिर असू देत, तीनशे सत्तर कलम असू देत, चंद्रावरती यान पाठवण्याचं असू देत, संबंध जगामध्ये आर्थिक व्यवस्था पाचव्या नंबरचा आणून आपलं काम असू देत, हे कर्तृत्व त्यांनी दाखवलं आहे, त्यांनी दाखवलंय. आणि म्हणून मी जी टीका केली ती इथले स्थानिक जे नेतृत्व आहे त्यांच्यावरती मी बोललोय, त्यांच्यावर बोललोय. तटकरे साहेबांना तिकीट तुम्ही असताना आम्हाला काय काळजी आहे का त्याची? शिंदे साहेब असताना तटकरे साहेबांच्या तिकिटाची कुठला काळजी आहे का हो? अजिबात नाही. म्हणजे तुमच्या काळात मी आज माल टाकले, पुढचं काय ते समज समजने वालों को इशारा काफी है. चांगला माणूस आहे, चांगली व्यक्ती आहे, सिटिंग आहे, आमचा रायगडचा मावळा आहे. कोण गीते साहेब? सहा वेळेला गीते साहेबांना निवडून दिली. गीते साहेबांना कधी कुणी बघितलं का हो कधी पाच वर्षामध्ये? एकदा हा माणूस निवडून गेला की पाच वर्षामध्ये कधीच नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.